नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. खारेपाटात घेतला बटाट्याचा पीक. खारेपाटाला जर सिंचनाची सोय झाली तर खारेपाटातील शेतकरी सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु सिंचनाची सोय नसल्याने कळत न कळत खारेपाटाच्या शेतकऱ्यांचा ओढा शहराकडे वाढलेला दिसत आहे. परंतु काही असे प्रयोगशील शेतकरी आहेत की ज्यांनी भात शेतीवर दुसरा पीक घेण्याचा यशस्वी प्रयोग केला आहे. मसद येथील प्रयोगशील शेतकरी हरिश्चंद्र पाटील यांच्या पावलावर पाऊल ठेवून सरेबाग येथील शेतकरी धाऊ अंबाजी म्हात्रे यांनी सलग 2 वर्ष आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग केले आहेत. गेल्या वर्षी बडीसोप, ओव्यांची पिकं घेतली, तर या वर्षी 10 गुंठ्याच्या जाग्यात प्रायोगिक तत्वावर शेतात बटाट्याचा यशस्वीरित्या पीक घेतला आहे. बटाट्याचा पीक घेण्यासाठी वनराई या सामाजिक संस्थेने धाऊ म्हात्रे यांना मदत केली. मात्र शेतीची कामं उरकल्यानंतर धाऊ म्हात्रे यांनी आपल्या 10 गुंठ्याच्या जागेमध्ये गादीवाफे तयार करून त्यामध्ये बटाट्याची लागवड केली आणि त्याला ठिबक सिंचनाने स्वतःच्याच साठवण तळ्यातील पाण्याचा उपयोग केला. ठिबक सिंचनाचा उपयोग केल्याने पाण्याची बचत झाली. तसेच या 10 गुंठ्याच्या शेतीमध्ये मशागत देखील कुटुंबांच्या सर्व सदस्यांनी केल्याने जेमतेम 40 ते 45 हजार रुपये या बटाट्यांच्या शेतीसाठी खर्च आला. आत्ताच्या घडीला बटाटा तयार झाला असून साधारणतः वनराई सामाजिक संस्थेच्या सदस्यांचे म्हणणे आहे की या शेतातून साधारणतः 5 टन बटाट्याचा पीक होईल. परंतु धाऊ म्हात्रे यांचे म्हणणे आहे की कमीत कमी 3 टन आणि जास्तीत जास्त 5 टन बटाट्याचा पीक होईल. खर्च वजा जाता 1 लाख रुपये उत्पन्न हा 3 महिन्याच्या मेहनतीचा मोबदला मिळणार आहे. खारेपाटात फक्त भात शेती होते असे सर्वांना वाटत होते. मात्र धाऊ म्हात्रे यांच्यासारख्या शेतकऱ्यांनी तज्ज्ञांचे म्हणणे खोडून काढले आहे. कारण मसद विभागात सूर्यफूल, टरबूज, सरेबागमध्ये बडीसोप, ओवा, बटाटा यासारखे पीक जर येत असतील तर नक्कीच सिंचनाची सोय शासनाने केल्यास नक्कीच खारेपाटात पुन्हा एकदा बळीराजा सुखी झाल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, आपण आज आलेलो आहोत सरेभाग येथे. एक प्रयोगशील शेतकरी आहेत धाऊ अंबाजी म्हात्रे. यांनी आपल्या 10 गुंठ्याच्या ह्या प्लॉटमध्ये एक वेगळा प्रयोग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खारेपाटात फक्त भात शेती होते एवढंच सर्वांना माहिती आहे, परंतु आपण गेल्या ह्याच्यात पाहिलं की मसदमध्ये तिथं टरबुजाची शेती केली होती, तर इथं बटाट्याची शेती केली. तर आपण बोलणार आहोत धाऊ म्हात्रे यांचे नक्की काय हा प्रयोग आहे आणि कशा प्रकारे केला आहे. नमस्कार.
हा, नमस्कार.
तर मला सांगा, हा किती कसा प्रयोग केला आणि कशी काय प्रेरणा कुठून मिळाली ही?
ही आमच्या सरीबागमध्ये असं काहीच माहीत नव्हतं, असं म्हणजे की उन्हाळी शेती होऊ शकते म्हणून. पण वनराईच्या मार्फत ही शेती त्याही राबवण्यात आली किंवा त्याही आम्हाला पूर्णपणे माहिती दिली, त्याच्यामुळे आम्ही ही शेती उन्हाळी शेती करायला लागलो.
काय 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 ह्याच्यात प्रथम ह्याची मशागत कशी केली तुम्ही?
हो, 2-3 वेळ ट्रॅक्टर लावला, परत पुन्हा ते बेड तयार केले, माणसं घेऊन परत पुन्हा ते लहान करून टाकले त्याचे, आणि मग पाईपलाईन दिली त्याला ठिबक सिंचनासाठी.
हां, ह्याला लागणारा जो बटाट्याचा हे होता म्हणजे एक प्रकारचा आपण म्हणू बियाणा, तो कसा हे झाला, उपलब्ध झाला?
बियाणा, हा, ते वनराई मार्फत त्यांनी बियाणा मला मोड आलेले असे बटाटे पाठवून दिले त्यांनी, आणि ते आम्ही कापून ठिकठिकाणी लावून दिले.
हां हां. आणि हे काय ठिबक सिंचनाचं आहे?
हा, ठिबक सिंचनाची पूर्ण लाईन फिरवली आहे, त्याच्यामुळे पाणी कमीत कमी लागायला लागलं आहे.
साधारणतः किती खर्च आला हे सर्व करायला
तरी साधारण 40 ते 45 हजार रुपये खर्च आला.
आणि मेहनत किती, कोणाकोणाची मेहनत आहे याच्यात?
मेहनत आमची सगळी परिवाराची मेहनत आहे.
किती जण परिवारात आहात?
आता आम्ही जवळ 6 जण लोक आहोत.
परिवाराची मेहनत आहे.
हा,
किती उत्पन्न यायला पाहिजे यातून?
तरी साधारण तरी 1 लाखापर्यंत उत्पन्न यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
किती टन येईल असं वाटतंय तुम्हाला?
जवळजवळ 5 टन यायला पाहिजे, पण थोडासा खारा पाणी लागल्यामुळं एक तीन टनाचा अंदाज आहे.
जर असं तुम्ही इथल्या शेतकऱ्यांना काय सांगणार?
शेतकऱ्यांना सांगता येईल की कमीत कमी पाण्यात आपल्याला जास्तीत जास्त शेती करता येईल.
आणि इथं जर सिंचनाची सोय झाली तर मला वाटते दुबार शेती तुम्हाला घेता येईल.
हो हो, सर्व प्रकारची पिके इथे घेऊ शकतो. कारण मागल्या वर्षी मी बडीसोप आणि ओवाची लागवड करून मी चांगला पीक घेतला त्याच्यातून.
किती उत्पन्न आला होता ओवाने?
तो ओवा आला होता 9 किलो आणि बडीसोप आली होती 4.5 किलो. एकदम छोटा प्लॉट केला होता मी.
मित्रांनो पाहिलं तर बघा, हे प्रयोगशील शेतकरी आहेत. तर यांनी गेल्या वर्षी विचार केला तर बडीसोप आणि ओव्याचा पीक घेतला होता आणि यंदा बटाट्याचा, आणि साधारणतः त्यांना 5 टनाची अपेक्षा आहे. जर आज विचार केला, बाजारभावाचा विचार केला तर आपण म्हणू 30 ते 40 रुपये किलो बटाटा आहे. जर 5 टन झाला तर चांगला उत्पन्न येईल आणि कमी वेळात, म्हणजे शेतीचा पीक घेतल्यानंतर जर मशागत घेतली इकडच्या शेतकऱ्यांनी. परंतु सर्वात मोठा प्रश्न पुन्हा आहे तो म्हणजे इथला सिंचनाचा. जर सिंचनाची सोय केली तर नक्कीच पुन्हा एकदा खारेपाटातून सोन्याचा धूर निघाल्याशिवाय राहणार नाही, कारण दुबारपैकी शेती इथं होईल. कारण इथला शेतकरी हा कष्टाळू आहे, फक्त त्याला पाणी हवं आहे आणि जर पाण्याची जर सोय झाली तर नक्कीच तिथला शेतकरी सुजलाम सुफलाम होईल, त्याला काही गरज औद्योगिकरणाची लागणार नाही. धन्यवाद.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.